हे बिचारे छान असे तयार झालेले.
प्रोग्राम तर आहे, पण एवढंच की कामाची सुट्टी झाली.
हा ना, माझं कॅन्सल केलं ना. जादू झालाय. कुठे आहे तो? ए जादू, ए गौरान जादू, उभा राहा, उभा राहा, दाखव.
तेव्हा काय
हे कीड कीड झाले का? कीड. टिक्के लावायला गेल्या, तिकडं पण जाऊन टिक्केच लावतो.
त्यांना नाही रे बाबा, पिक्चर बघायला नाही पाहिजे.
मग काय बघायला चाललं? हा गौरांनी बघ इकडे. जादू झालाय. कुठे आहे तो? ए जादू, ए गौरान जादू, उभा राहा, उभा राहा, दाखव.
तेव्हा काय
हे कीड कीड झाले का? कीड. हा बघू, उभा राहा, नीट उभा राहा, नीट थांब. बघ
मला तिथे पण काढता येते.
येतय तुला तर येतय रे. पाडाची अंगल कर. ए पाडाची, पप्पा पाडोची, गौरांश पाडोची. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सुंदर अशी सकाळ झालेली आहे. वाजले ते म्हणजे 11 आणि सगळं काम झालेलं आहे. यांना साड्यांच्या दुकानात प्रमोशन करायचं आहे, एक व्हिडिओ आहे, तर त्यासाठी मी सुद्धा चाललेले आहे, मला घेऊन चालले. एक तर प्रॉब्लेम झाला की गौरांशला स्कूलला सोडायला कोण नाही आहे, म्हणजे भाऊसुद्धा बाहेर चालले आहेत आणि आईंनासुद्धा बँकेत जायचं आहे. बघू आता कसं काय होतं आहे ते. आईंना बोलले मी भाऊंना जरा सोडायला सांगा, तर बघू कोण सोडतंय. आता आम्ही तर चाललोत, 11 वाजायला आलेत आणि आमचे हिरो आलेले आहेत. हिरो केस नीट करा जरा.
सन्नाटा बाल ठीक कर. मी काय बोलतोय, बुट भुसायला कपडा
तो बघा तिथं लावलाय ना मग अशी दिलेला. आणि आज फॅन साफ झालेला आहे आमचा. तर चला ना पटकन जाऊ, पटकन येऊ, परत मला क्लासला सुद्धा जायचं आहे.
देव बाप्पा येच.
बघू थोडीशी आपली मेकअप केले. लिपस्टिक छान दिसते का मलाही?
हा हिरोईन,
काय पण प्रश्न विचारा यांना, म्हणजे मी कशी दिसते हिरोईन.
अरे हिरोईनला हिरोईन नाही बोलणार.
मला ही लिपस्टिक कशी दिसते हिरोईन. बाकी दुसरं उत्तरच नसते त्यांच्याकडं हिरोईन. हिरोईनच बायको केली त्यांनी.
हा वांगा
चला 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 पटकन, तिथं लावलाय.
कुठला कपडा आहे? कपडा कुठला आहे? यो.
हां चला पटकन, लवकर जाऊन लवकर यायचा प्रयत्न आहे, बघू. आणि आमचं जायचं झालेलं आहे कॅन्सल, कारण या आता फोन करून सांगितलं की यायचं ना असं काय तर त्यांचं झालं, तर आता कॅन्सल झालेलं आहे. आता काय थोडीशी आपली लिपस्टिक उतरवायची आणि जायचं गौरांशला स्कूलला घेऊन.
पिक्चर नाही रे बाबा, पिक्चर बघायला नाही चालतं.
मग काय बघायला चाललं? हा गौरांशला बघ, इकडे इकडे, इथले केस कापली बघ, बघ कशी दिसतात बघ, पप्पाला दाखव ना केस बघा कशी दिसतात हो कापलेली, दिसते का नाही तिथं येड्यासारखं? काल घेतली कैची आणि कापून टाकली केस. ए पप्पा, यांचं नाव आहे फोन घुशे. हे नुसते सारखे फोन मध्ये घुसलेले असतात. जा ना लवकर, जा लवकर या.
माझ्या बापाने ठेवलं तिथे प्रोग्राम काय माझ्या हिशोबाने चालू होईल काय? लवकर जा लवकर ये.
बाबांनी ठेवलंय का? मला माहिती नव्हतं. चला आता जातो गौरांशला स्कूलला.
रोमा रोमा कोण आहे?
ग बस, गौरांशला स्कूलला सोडतो आणि मग तसंच बँकेत जातो. बँकेत जरा काम आहे माझं, बघू तिकडचं काम करून मग. ए पप्पा आले. तिकडचं काम करून मग घरी येणार, मग क्लासला जाणार. हे बिचारे छान असे तयार झालेले.
प्रोग्राम तर आहे, पण एवढंच की कामाची सुट्टी झाली.
हा ना, माझं कॅन्सल केलं ना. हो हो ना, एक सरकलं का काय हो कपडा
माझं काय असं कोणी घरावरती काय बी आणून ठेवल तर
ग बसा.
त्यांना बोललो बडेला
चला गौरांशला सोडून झालेला आहे स्कूलमध्ये आणि आता आम्ही चाललो बँकेत.
मी बोललो तो 2 दिवस थांब, आता ऑफर लागेल. तो बोलते दे तुझ्या याची ऑफर बिफर, बोलते नंतर बघू.
फोन. चला तर क्लासमधून आलेली आहे आणि आता मस्त चहा ठेवते, चहा पिते आणि मग बघूया आज तरी जायला भेटते की नाही PMGPमध्ये. थोडंफार ते घट बसवायचं आहे ना आता नवरात्रामध्ये, मग सामान आणायला, ते तर आता आणायला लागेल कारण 2च दिवस राहिले. बघू आज तर नक्कीच जायलाच लागणार. आता मस्त चहा पिते आणि चपात्यांचं पीठ मळून चपात्या करून घेते आणि म्हणजे मोकळी ना मस्त, त्याच्यामुळं आता मी पटापट सगळं करून घेते. आणि पहिला चहा असं डोळे ना असं वाटतं की झोपावं, लय कंटाळा आला मला, डोळे ना नुसते हे झाले तसे.
चलो. आणि गौरांशचा इथं चाललेला आहे अभ्यास. आणि गौरांश कसा गाणी बोलतो दाखव एकदा.
हा.
आता बोलला तो गाणी बोल.
ले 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 ले.
बोल.
चल बेटा चल पी ले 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 ले.
<laughs>
चल बेटा चल पी ले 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 ले.
चल बेटा सेल्फी ले ले रे. गौरांशची गाणी ऐकून पाठ केलेलं आहे.
बम बम बजरंग बली तोड़ दे.
दुश्मन की नली. चला बम बजरंग बलीच्या मंदिरात जायचं आपल्याला.
बम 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 बजरंग बली तोड़ दे.
चला,
इंडियन किनरी टूट गई पेंसिल और
आता झालेलं आहे सगळं. अजून यांचा काय आता पता या नाही यायचा.
ले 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 ले.
गेले तर कधी येतील आता काय माहिती. फोन केलेला, अजून तर काही निघाले नाहीत.
मम्मा पेन्सिलची दाग तुटली आता करवांडा.
बघू.
बम बम बजरंग बली तोड.
चला तर मंदिरात नाही येऊ आणि मग अभ्यास कर. तर आता गौरांशला मारुतीच्या मंदिरात नेते, सगळं सुकलेले कपडे काढते आणि धुतलेले कपडे टाकते.
नाही,
असं सगळं बघूया काम चालू आहे. आणि हा मंदिरात सुद्धा जायचं आहे मला.
मला मंदिरात नाही जायचं.
आज सोमवार आहे ना, आज इथं जायचं आहे शंकराच्या मंदिरात.
जा. जा, मी नाही जाणार.
बघू आता हे किती वाजता येतात. मला फोन करायचा आहे. PMGPत सुद्धा जायचं होतं. कसं काय काय समजत नाही. गौरांश, गौरांश चाल ऐकत नाही बिलकुल. आता जरा शहाणा झाला थोडासा. बघूया आता, चला नंतर भेटते. टिक्के लावायला गेल्या, तिकडं पण जाऊन टिकेट लावतो. आहे ना तुझ्या? हं? हा काय? चल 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 चल. <laughs> ओम नमः शिवाय. नीट टाक, नीट टाक. चल पुढं चल, पुढं चल. ओम नमः शिवाय. तिथं कुठं टाकतोय, कुठं पण येड्यासारखा टाकतोय गौरांश.
न नलकना ना ध धला धलकाना धा धलावरती टपालपेटी.
वेल हा ए
आ
धला
धलावलटा धलावरती धला
दला वेलांटी यो बोलते दला टपाल पेटी.
धला वेलांटी.
धी भ.
नाही, ए धीश श आहे तो गणाधीश.
गणाधीश.
धला वेलांटी, धला वेलांटी तर धला टपाल पेटी टी.
गणाधीश जो.
ईश सर्वा गुणांचा.
जो कुठे जो.
चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 ओ बाय बाय. जरा आंघोळ केले आणि आत्ताच उघडे आहेत.